यावर्षी सादर करत आहोत देखावा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज, तुकाराम महाराजांचा सदेह वैकुंठ गमन. आवडे, मी वैकुंठाला जात आहे. चल, तूही माझ्यासोबत वैकुंठाला चल.
मी लेकरा बाळाला सोडून कुठेही येणार नाही. तुम्हाला जिथं बी जायचं तिथं जा, पण बिगी बिगी परत या.
पांडुरंग, पांडुरंग, पांडुरंग. शेवटचं एकच सांगणं आहे की सुखी संसारी असावे, चित्त परब्रह्मी ठेवावे. अखंड नाम हाच परब्रह्म गाठण्याचा माझ्या अनुभवाचा एकच अगदी सोपा मार्ग आहे. स्वैर संचारी मनाला ईश्वरी प्रेमाखेरीज कशानेही वेसण घालता येत नाही. मनाच्या या प्रेमळ अवस्थेला एकविध भाव म्हणतात. अखंड नामोच्चाराने हा एकविध भाव आपल्या अंतःकरणात उत्पन्न करून परमेश्वर प्राप्ती करून घेता येते. पांडुरंग, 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 पांडुरंग.
धनी, मला माहित नव्हतं वैकुंठ कुठं आहे. आम्हालाही घेऊन चला.
आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम धावा, आमचा राम राम धावा.